नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 4 एप्रिल 2019 आणि आपण पाहणार आहोत कापसाचे कालचे बाजारभाव, माफ करा सोयाबीनचे कालचे बाजारभाव. तर भाव पाहण्यात एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओ खाली असलेले लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमचे व्हिडिओज मिळत राहतील. तर सोयाबीनचे बाजारभाव सर्वसाधारण दरांमध्ये पुढीलप्रमाणे: अकोला येथील दर आहेत 3675 रुपये, जळगाव 3650, कारंजा 3590, नागपूर 3628, सिन्नर 3500, अमरावती 3470, भोकर 3575, दर्यापूर 3550, देऊळगाव राजा 3550, हिंगोली 3575, माफ करा जुन्नर 3500, अमरावती 3470, भोकर 3575, दर्यापूर 3550, देऊळगाव राजा 3550, हिंगोली 3686, कळंब उस्मानाबाद 3800, काटोल 3520 रुपये, लासलगाव निफाड 3470 3740, लासूर स्टेशन 3730 रुपये, लातूर मुडूर 3750 रुपये, लातूर 3740, माजलगाव 3600, मोर्शी 3455, मुरुम 3646 रुपये, नांदुरा 3721, परभणी 3660, परतूर 3630 रुपये, पुलगाव 3615, तर यवतमाळ 3675 रुपये, लासलगाव विंचूर 3740, लासलगाव 3741, शहादा 3684, सिंधी सेलू 3400. तर मित्रांनो, हे होते दिनांक 3 एप्रिल 2019चे सोयाबीन पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.